जय श्रीराम मित्रांनो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास आता संपत आल्यामुळे आम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्यायला पुण्याजवळ असलेल्या वढू बुद्रुक व तसेच तुळापूरला जात आहोत. आम्ही अवघे सहा मित्र तीन गाड्यांवरती सवार होऊन एका दिवसामध्ये साडेतीनशे किलोमीटरचा प्रवास येऊन जाऊन करायचा होता. त्यासाठी रात्रीच अडीच वाजता मुंबईवरून रवाना झालो. मुंबई सोडली आणि लोणावळ्याच्या गर्दीमध्ये येऊन अडकलो. रात्रीची ट्रॅफिक खूप होती, परंतु रात्रीचे सुंदर घाटातले असे दृश्य नजारे बघत बघत सकाळ झाली. पहाटे सकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान आम्ही पुण्यामध्ये दाखल झालो. मी आणि राठोड पुढे लीडवरती होतो, तर पाठून दोन गाड्या येत होत्या म्हणून आम्ही थांबलो होतो. पुण्यामध्ये सकाळी पहाटेचे असे सुंदर अविस्मरणीय दृश्य आम्ही डोळ्यामध्ये टिपून घेत होतो, कारण मुंबईमध्ये कुठे असे दृश्य पाहायला भेटतात आजकाल. तर आम्ही पुढे वढू बुद्रुककडे सरसावत होतो. जसं पुढे निघालो तसं वाटेत आम्हाला धर्मज्वाला व मुकपदयात्रेचं दर्शन होत गेलं व आम्ही अवघ्या सहा तासामध्ये एकशे पासष्ट किलोमीटरचा प्रवास सर करून आम्ही वढू बुद्रुकला पोहोचलो. लगेचच सर्वजण फ्रेश होऊन तयार होऊन आम्ही सर्वप्रथम गेलो छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्यायला व तसेच कवी कलशांच्या समाधीचं दर्शन घ्यायला. शनिवार होता आणि प्रचंड लांबून लांबून धारकरी दर्शनासाठी आले होते. मग सर्व धारकऱ्यांसोबत आम्ही खड्या आवाजामध्ये प्रेरणा मंत्र घेतला व जवळच असलेल्या ऐतिहासिक संग्रहालयाला भेट दिली. नंतर अर्धा तास आम्ही सुंदर असे व्याख्यान ऐकायला थांबलो व त्यानंतर आम्ही जवळ सात किलोमीटर असलेल्या श्री क्षेत्र तुळापूरला पोचलो. तुळापूरला पोचल्या पोचल्या आम्ही तर पहिलं दर्शन घेतलं ते त्रिवेणी संगमचं. इंद्रायणी, भामा आणि भीमा असे ह्या तीन नद्यांचे हे संगम. त्यानंतर आम्ही गेलो संगमेश्वर मंदिरामध्ये. सुंदर असं महादेवाचं दर्शन घेऊन शेवटी आम्ही गेलो छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाजवळ. तिथे ध्येय मंत्र घेतला व लागोलाग तयार झालो परतीच्या प्रवासासाठी, कारण आज सायंकाळी आमच्या विभागामध्ये सुद्धा मुकपदयात्रा निघणार होती. वेळ आणि ठिकाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर तुम्ही देखील जरूर सामील व्हा आणि आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.